नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कुठले पाच उपाय करू शकता जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नेहमी करता राहील, ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल.
सूर्यदेवता बारा राशींना फेरी मारून आल्याच्या नंतर मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत चा सण येतो, म्हणजे त्या दिवशी मकर संक्रांत असते. जेव्हा सूर्यदेवता मकर राशीमध्ये प्रवेश करतात त्या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा सण संपूर्ण भारतभर विविध परंपरासह साजरा केला जातो. सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करणार ती वेळ खूप लाभदायक आणि शुभकाळ अशी मानली जाते. त्यामुळे जर आपण या काळामध्ये जर आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. तुमचं स्नान वगैरे आटपून तुम्हाला सूर्यनारायणची पूजा करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवता मकर राशीत प्रवेश करतात. ज्यावेळेस सूर्यदेवता उत्तरायण करतात त्यावेळेस शुभकाळ असे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवताची पूजा करावी. सूर्यदेवताची पूजा करताना सूर्यदेवताची पूजा करताना तुम्हाला एका लोट्यामध्ये तांब्याच्या पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही अक्षदा टाका आणि फूल टाका आणि त्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू टाका आणि या दिवशी तीळ नक्की टाका सूर्याला अर्घ देताना. आणि त्यानंतर सूर्याला तुम्हाला सकाळी अर्घ द्यायचा आहे. तुम्ही अर्घ देताना तुम्ही हा हा सकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंतच अर्घ द्या. तुम्ही सूर्याला अर्घ देताना तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा हा मंत्र म्हणू शकता. ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करावा. असे केल्याने सूर्यदेवता प्रभावित होऊन आपल्या घरामधील सुख समृद्धी मध्ये वाढ होते. सूर्यमंत्र हा हिंदू सौर देवता सूर्य यांना समर्पित आहे. या मंत्राचा जप किंवा पठण भगवान सूर्याच्या आशीर्वादासाठी केले जाते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, आरोग्य आणि चैतन्य मध्ये वाढ होते. सर्वात प्रसिद्ध सूर्यमंत्रांपैकी एक म्हणजे भगवान सूर्याला समर्पित गायत्री मंत्र. भगवान सूर्यासाठी गायत्री मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. हा मंत्र देखील तुम्ही सूर्याला अर्घ देताना अकरा वेळा किंवा एकवीस वेळेस म्हणू शकता. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. या मंत्राचा अर्थ असा आहे की सूर्यनारायण, आम्ही तुमचे ध्यान करतो, आमचे मन तेजस्वी आणि प्रबुद्ध बनवा, आम्हाला मार्गदर्शन करा. सूर्य गायत्री या मंत्राचा आपण जप केल्याने सकारात्मकता मिळते, मानसिक सदृढता वाढते आणि सर्वांगीण कल्याण होते असे मानले जाते. या व्यतिरिक्त भगवान सूर्याला समर्पित इतर मंत्र आणि स्तोत्रे आहेत ज्याचेही तुम्ही या दिवशी पठण करू शकता. भगवान सूर्यदेवाला प्रभावित करू शकता. मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. मकर संक्रांतीचा सण या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करणे याला देखील विशेष महत्त्व आहे. बरेच लोक नद्यामध्ये तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात. असे म्हटले जाते की पवित्र नद्यामध्ये स्नान केल्याने आपले पापे नष्ट होतात. या दिवशी तुम्हीही तुमच्या आजूबाजूला कुठे जर तीर्थक्षेत्र असेल किंवा नदी असेल तिथे जाऊन स्नान अवश्य करा, यामुळे चांगलं आरोग्य लाभते. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी बरेच लोक विशिष्ट ठिकाणी जाऊन मंदिर म्हणजे मंदिरामध्ये जाऊन किंवा जिथे गोरगरीब राहत असतील, ते जे गरजू व्यक्ती राहत असतील तिथे जाऊन दान करतात. दान केल्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि आपले वर्ष चांगले जाते, आपल्याला यश आणि चांगले आरोग्य लाभते. गोरगरिबांना मंदिरामध्ये कि जाऊन किंवा ज्या ठिकाणी गरजू व्यक्ती असेल अशा ठिकाणी जाऊन तुम्ही अन्नधान्य दान करू शकता किंवा थंडीचे दिवस असतील तर तुम्ही थंडीचे उबदार कपडे देखील दान करू शकता. दान पुण्य करणे हे मकर संक्रांतीमध्ये च्या दिवशी विशेष महत्त्व आहे याला. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य असेल यथाशक्ती दान तुम्ही नक्की करा. तुमच्याच्याने जे शक्य असेल ते दान तुम्ही नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी तीर्थक्षेत्र इथे अंग जाऊन आंघोळ करण्याला महत्त्व आहे. तसेच जर तुमच्या जवळ कुठे तीर्थक्षेत्र नसेल तर तुम्ही तुमच्या घरी आंघोळ केली तरी चालेल, पण त्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहे. तुमच्याकडे काळे तीळ असतील ते टाका किंवा तुमच्याकडे पांढरे तीळ असले ते ते टाकले तरीसुद्धा चालेल आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. असे केल्यामुळे शनिदेव आणि सूर्यदेव या दोघांची कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्याला चांगले आरोग्य. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी आणि तीळदान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करणे आणि सूर्यदेवाला अर्घ देणे, सूर्याची पूजा अर्चना करणे. सूर्यदेव हा मकर संक्रांतीची देवता आहे, त्यामुळे या दिवशी तुमच्याच्याने शक्य जेवढं होईल तेवढी सूर्यदेवाची उपासना करा, त्यामुळे आपलं वर्ष चांगलं जाईल. आणि सूर्य देवाला अर्घ देताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करा. तसं पाहिलं तर सूर्यनारायणाला तुम्ही वर्षभर अर्घ द्या, पण तुमच्याच्याने जर शक्य झालं नाही तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी न चुकता सूर्यनारायणाला अर्घ द्या. मकर संक्रांतीच्या दिवशी एक दिवस लवकर उठा आणि सूर्यनारायणाला अर्घ नक्की द्या. असं म्हटलं जाते की जे सूर्याला रोज अर्घ देतात त्यांच्यावरती सूर्यनारायणाची कृपा नेहमी राहते, त्यांना चांगलं आरोग्य लाभते, ते सूर्याप्रमाणे तेजस्वी होतात. त्यामुळे तुम्ही देखील सूर्यनारायणाची कृपा प्राप्त करून घ्या आणि सूर्यनारायणाला अर्घ नक्की. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.